हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडापा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, वार नक्षत्र, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्या. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प असून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग उद्याचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो मित्रांनो आज दिनांक आठ डिसेंबर दोन हजार तेवीस, शालिवान शके एकोणावीसशे पंचेचाळीस, संवत्सर शोभन, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास कार्तिक, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची एकादशी तिथी आहे. उद्या पहाटे सहा वाजून बत्तीस मिनिटानंतर द्वादशी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो आजचे हस्त नक्षत्र आहे. सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटानंतर चित्रा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सौभाग्य योग आहे. मध्यरात्री बारा वाजून चार मिनिटानंतर शोभन योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो भवकरण आहे. सायंकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटानंतर बालव करणाला सुरुवात होईल आणि उद्या पहाटे सहा वाजून बत्तीस मिनिटानंतर कौलव करणाला सुरुवात होईल मित्रांनो. मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य वृश्चिक राशीत असेल, चंद्र कन्या राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असत याप्रमाणे असेल मित्रांनो. सूर्योदय सकाळी सात वाजून एक मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजता असणार आहे. मित्रांनो या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या नित्य देवपूजेसाठी संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षर, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि संकल्प म्हणायला सुरुवात करावी.
हर ओम शिव शिव शंभर प्रवर्तमान सद्य ब्रह्म द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे पंचेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरानामावे शोभन नाम संवत्सरे दक्षिणायनी शरद ऋतु कार्तिक मास कृष्ण पक्षे शुक्रवार वासरे हस्त नक्षत्र सौभाग्य योग बहुकरणे एकादशी शुभतिथी वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोक्ष द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देव पूजा करिष्ये एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपतो. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या दामनात सोडून द्यायचं. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे ती सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प तयार करायचा आहे. आणि या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे, तेव्हाच आपली जी धार्मिक सेवा आहे ही संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन सुख शांती समाधानाने भरून जाईल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ असे दिले आहेत. मित्रांनो, सर्वात प्रथम साखरपुडा करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक आठ. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आता नाही मित्रांनो. बारसे करण्यासाठी मुहूर्त आता नाही. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक आठ. गृह प्रवेशासाठी मुहूर्त आहे दिनांक आठ. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त माघ मासाशिवाय नाही मित्रांनो. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक आठ. वास्तु शांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक आठ. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त मित्रांनो या मासात आता नाहीच. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तरी देखील या मासामध्ये आता मुहूर्त नाहीत मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारा किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा किंवा एखाद्या पंचांगधारकास संपर्क साधावा. मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार योग्य त्या मुहूर्ताची निवड करावी, कारण सर्वच मुहूर्त आपल्यासाठी नसतात मित्रांनो. मित्रांनो, मुहूर्त नसताना आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. मित्रांनो, पंचांग शुद्धी उत्तम दिवस आहे, काही प्रॉब्लेम. दिनविशेष मित्रांनो, उत्पत्ती स्मार्त एकादशी आहे.
मित्रांनो, या एकादशीच्या मागील सत्य धार्मिक कथा आपण श्रवण करायची आहे. तसेच भगवान विष्णूचे आपण सोळा उपचारांनी पूजन करायचे मित्रांनो. घरी करा किंवा मंदिरात आपण हा विधी प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहू शकता मित्रांनो, श्रवण करू शकता. आणि दिवसभर आपल्याला तिखट आणि मीठ या दोन वस्तूचा त्याग करायचा आहे मित्रांनो. आणि उद्या हरिवासर काळ सोडून आपल्याला या एकादशीचा उपवास सोडायचा आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. आणि संधी मिळेल तेव्हा आपल्याला दान धर्म अवश्य करायचा मित्रांनो. सत्पात्री दान आणि गोरगरिबांना दान या दोन्ही पद्धतीचे दान आपल्याला करायचे आहे. अग्नि पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपण विशेष होम यज्ञ या कर्मकांड करू शकणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकतो. राहू काळ मित्रांनो सकाळी साडेदहा ते बारा वाजेपर्यंत आहे. या काळात जर राहूच्या प्रभावाने आपले काही काम बिघडत असतील तर ती इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. शक्यता आहे त्यात आपल्याला यश प्राप्त होईल, कारण राहू आपल्यासाठी, त्याचा प्रभाव आपल्यासाठी योग्य दिसत नाही. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड जे असते ते संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करताच लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.